बापा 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 बापा.
काऊन हो बाई समोता बाई, काऊन बापा बापा करून राहिली?
हे काय होय व बापा, हे केवढं मोठं वाढून दिलं बापा, काय एवढं खाईन का मी? हे एवढं सगळं कायले तरी बनवलं बाई? भाजी पोळी बनवून घेत्या जमत होत. हे दोन दोन भाज्या खीर, बापा बापा बापा.
हं, काय काय खात नाही न काही नाही, मग बिमार पडतं. बापा बापावाली काय जेव चांगली तर मरत जेव, आपल्याला बाहेरच जावं लागते आता, पार पचून जाते. हं, घरी जेवण करून काय झोपाचं आहे काय? हा पार पचून जाते, जेवढं खाल्लं तेवढं. चाल आपल्याला मस्त चालत चालतच जाऊ लेकाले, घुमू मस्त देव्या देव्या.
हो बाई बापा, पण एवढं खाऊन चालणं बी झालं पाहिजे ना. हा कसं खावं बापा एवढं मोठं?
काय काय एवढं मोठं काय तीन चार पाच पोया तर दिल्या फक्त, आहेच केवढ्या त्या पोया पतल्या पतल्या एका घासाच्या. खा जेव चांगली, अजून लागलं तर सांग, बाहेरच जावं लागते आपल्याला, जेवा पटपट.
मोठे आई जेवा जेवा, शरमू नका, आपलंच घर आहे. जेवा चांगलं जेवा, पोटभर जेवा मस्त.
हो रे जेवतो, काही सरमत नाही, पण एवढं मोठं नाही खात बा मी. केवढं मोठं वाढून दिलं बापा तुझ्या आईनं, एवढं मोठं नाही खात ना मी.
खा खा मोठे आई खा, जेवा लागते तेव्हाच तर तंदुरुस्त राहते. जेवलं नाही म्हणजे मग बिमारी होते, मग कमजोरी येते. जेवा.
हो जेवतो बापा जेवतो, घ्या जेवा जेवा पटपट. एवढं मोठं कायले तरी बनवलं हे? हे सलाद न गेल्या दोन दोन भाज्या आणि खीर.
मा सुनीनं बनवलं हो बाई समोता बाई, सर मा सुनीनं बनवलं, मी एक काही याला हात नाही लावली, सगळं मा सुनीनं बोल बनवलं. मा वहिनीची आई येते म्हणे, मा वहिनीची आई भाऊ वहिनी आणि बाबा येऊन राहिले तर मी स्पेशल स्वयंपाक करतो म्हणे त्याच्यासाठी, पहिल्यांदा मा घरी जेवायला येऊन राहिले म्हणे, तर मग बनवलं बाई तिनं. तर काही मी मना करू काय? हा माय घरी तू पहिल्यांदाच आली जेवायला, हं? एवढ्या आपण अं, चुलत बहिणी असून बी आले नाही कधी, जेवली नाही कधी, मी तरी त्या घरी येतच राहतो.
तू बोलावलीच नाही बापा, काय येऊ मी? मी तुला बोलावली, लग्नात बोलावली, बारशात बोलावली, हा तू बोलावली का मले? लग्नात बी नाही बोलावली तू मले. अर्जुनचं लग्न झालं तेव्हा.
काय हो बाई, अर्जुनच्या लग्नामध्ये सारा तितुंबात झाला, काय करू, काही आठवलं नाही ना काही नाही, सारी गडबड गडबड.
लग्न यावात तर गडबड होतेच बाबा, पण आठवणी आठवणीनं पहिलेच सांगून द्या लागते आपल्या सगळे नातेवाईक. असं थोडी राहते नातेवाईक भुलून जा, हा, चुलत बहिणीला भुलली तू आणि म्हणतं कधी आली नाही.
हा जेवा जेवा, आता गोष्टी मग कर जा. आहेत मग रातभर आहे गोष्टी करायले, रात आहे पुरी, मग करजा गोष्टी. जेवा आता पोट पोट. काय देव्या पाहाले जातो म्हणता काय तर.
हो जातो म्हणतो ना, चाललो जातो संग मग आता माझी बहीण घे हाय तर तुम्ही नाही चाला काय?
हट, मी नाही येत बा, मी नाही येत. काय मा- मी मी झोपतो, मी जेवण करून. तुम्ही जा पा, या मग आरामाने.
तुम्ही भाऊजी तुम्ही नाही या काय?
येतील ना ते. नाही हो मोहनचे बाबा, तुम्हाला तर घुमणंच आवडते, घुमाले फिराले. येतीन ते येतीन, चाललो जाऊ आपण. हा
हो येतो ना मी, पाहून घेऊ ना आता आलो तो कधी येवाले भेटते काय हं?
मस्त आहे बा भाऊजी तुमचं, आल्या जीवनात सर्व पाहून घ्यावा आणि डोळ्याले तृप्तता भेटून जाते. हे तुमचे भाऊ येतच नाही बापा, कुठंच नाही, वावरत घर वावरत घर बस.
मले नाही बा एवढा शोक, एवढं नवरात्री पाहता. मी एखाद्या दिवशी दर्शनाला चाललो जाईन आपल्या आठवडी बाजारातली महाराणी देवीच्या, आणि बस महाराणी देवीचं आठवडी बाजारातल्या दर्शन केलं का झालं बा, सगळ्या यवतमाळल्या देवीचं दर्शन झालं असं वाटते मला. त्या देवीचं महाराणीचं मी यवतमाळच्या आईचं दर्शन घेऊन घेईन बस.
घे जाऊ समोताबाई, सांग कसा स्वयंपाक केला मासुनीनं.
हो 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 जेवतो ना, जेव जेव तू बी जेव.
राकेश जेव जेव रे बाबू अर्जुन, जेवा भाऊजी, जेवा हो तुम्ही बी.
हो जेवतो मावशी जेवतो.
मनीषा तिकडे काजल न तू दोघी जणी जेवून घ्यावं पटपट. मी येतो म्हणतो पैदल पैदलच निघा मस्त, आपले पाय बी मोकळे होते, जेवण बी हजम होते आणि देवे बी पाहिन होते, पुरी नवरात्र पाहिन होते. पैदल पैदल आपलं चाललं.
आई कसं जमन तसं, दूर दूर आहे, जवळ जवळ आहे काय? जवळ जवळ राहिलं असतं तर आपण पायी पायी गेलो असतो, दूर दूर आहे. पुरी रात्र एक दोन गण- एक दोन दुर्गादेवी पाहण्यातच पुरी रात्र चालली जाईल, मग दुसऱ्या काय पाहिजे?
मग कसं करतात मग एवढे जण? आता तुही गाडी आहे एक आणि एक राकेशची आहे, दोन गाडीवर लोक किती आहे मग? आम्ही चौघे जणी, तुम्ही माणसं तिघं येत येतच नाही तिघ जण, दोन गाडीवर एवढे येईन का मग?
अरे नाही नाही बा, एवढे जण दोन गाडीवर कुठं होते? हा बी.
मग कसं अर्जुन कसं जावा मग? हं?
असं करा, राकेश आणि काजल दोघ जण गाडीवर चालले जा पाहून घ्या, आणि अर्जुन आणि मनीषा दोघ जण, आम्ही तिघं आहोत, आम्ही होतो पैदल पैदल चालतो, पाहतो आम्ही आमच्या हिसाबानं मनरंगी जे जे दिसलं ते ते.
नाही नाही मोठी आई, जमणारच नाही, दूर दूर आहे म्हणलो ना मी, जवळ नाही आहे. किती दूरपर्यंत चालान तुम्ही, पाय दुखून जाईन, गोडे भरून पायामध्ये. इथून आठवडी बाजाराची अं, महाराणी देवी किती दूर आहे, कसं जान एवढ्या दूर?
मग कसं करावं तर मग सांग ना तू, कसं करतो म्हणतं तर काय करावं? हं?
आई मी काय म्हणते की त्रिशा झोपली आहे ना, तर मी नाही येत, मी कधी पण पाहून घेईन. चला ना हो बाई आता संग मंग चाललो जाऊ. हाव संग मंग तर. पण काकू त्रिशा झोपली आहे ना म्हणून म्हणते.
सोनबाई मी पाहून घेईन त्रिशाले, मी घरीच जाव, मी नाही येत तर त्रिशाले मी सांभाळून घेईन मी, जा तुम्ही.
हो जमते व, तुम्ही तर घरीच आहात ना, पाहायचा ध्यान द्यायचा जरासं मग त्रिशावर.
बापा आता आम्ही सगळे जाऊ, ते एकटीच पोरगी घरी राहीन काय?
नाही जा, सगळेच जा तुम्ही, मी ना त्रिशा राहतो घरी. त्रिशा झोपली आहे ना, झोपते ते, काही टेन्शन नाही, मी पाहतो तिले उठली का.
तशी आता झोपली म्हणजे ती एक दोन वाजेपर्यंत तर नाहीच उठत, टेन्शन नाही. झालं तर मग चला मग.
मी काय म्हणतो माया ऐका, आता गाडीवर जाणं जमणार नाही एवढे जण, तर एक ॲटो करून ठेवा. हं? ॲटो करून ठेवा, त्याला त्याच्या संग बोली करून घ्या का पुऱ्या यवतमाळच्या देवी आम्हाला दाखव, किती रुपये घेतो तर भाडं घे. हा कसं जमते र- अर्जुन, जमते का नाही? अर्ध अर्ध भाडं देऊन देऊ, अर्ध अर्जुन तू देजो अर्ध, अर्ध मी देऊन देईन. अ, जमते जमते, आयडिया एक नंबरच आहे, तसं केलं तर जमतेच. तसंच करू चला. अ, चला तसंच करू. चाल बरं राकेश, चाल बरं, पाहू एखादा ऑटो भेटन तर.
चला ना आम्ही येतो संग, तिकडूनच त्या बस स्टॉपवरही चला, तिथून अं, भेटला ऑटो का बसून जाऊ. तुम्ही दोघं गाडीवरच याल ना तुम्ही दोघं? हा
कायले आता आम्ही गाडी घेऊ, गाडी घरीच राहू देतो, तसंच जाऊ सगळे जण याटूनच जाऊन याटूनच घरी येऊन जाऊ.
तसंही जमते, चला मग. पाहिजा आता घरी हा तर त्रिशाले पाहिजा, रडू नको देजा तिले. हं?
तू काही टेन्शन नको घेऊ, तू फक्त आनंद घे, तू देव्या पाय, तू नवरात्राचा आनंद घे तू फक्त आता जाय. मी मा नातींले बरोबर पाहतो, आम्ही आजे नाते बरोबर एक समान आहो. जाय तू घे आनंद, जाय, टेन्शन नको घेऊ, आनंद घे फक्त आनंद जाय. मोठे मोठे बाबा हे पा मस्त बाजार भरला, सगळंच आहे इथं, सगळ्याच आनंद आहे इथं. मिनी बाजार आहे, अग्गास पायने आहे, सगळंच सगळंच आहे.
अर्जुन पहिले देवीचं दर्शन घेऊन घेऊ, मग पाहू ये गस पाहिजे घे बाजार घे जा. हं?
चला चला अंदर चला, पहिले देवीचे दर्शन घेऊन घेऊ आणि मग ते काहीतरी कर. चला.
ये जाऊ बाई समोता बाई, मागू नको राहू, ये संग मग.
हो येतो ना, चाल ना, मी नाही भुलत, मी बरोबर राहतो ना मांग मांग, चाल ना. माय बाई लय भीड आहे, लय गर्दी आहे. हा कसं जावं बापा दर्शन घेवाले देवी जवळ.
बाई समोता बाई हे गर्दी तर लयच कमी आहे, अजून दोन तीन दिवसानं पाय किती गर्दी राहते, पाय ठेवायला जागा नाही, अ, दर्शन घेवायला भेटत नाही. म्हणून का नाही दोन तीन दिवस झाले, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन जा आणि दर्शन घेऊन घ्या, पाय पैच जागा नाही राहत.
मानाची देवी आहे मोठी आई, मानाची देवी आहे, ह्याच देवीचा जास्त मान आहे आपल्या यवतमाळमध्ये. हे देवी विराजमान झाल्याशिवाय दुसरी देवी विराजमान होत नाही एवढ्या यवतमाळामध्ये. आई आहे यवतमाळाची आई, महादेवी महादेवी. चला आई पाय होय समोर, चला दर्शन घेऊन घेऊ.
हो राकेश चला.
चला चला मोठे बाबा मोठे आई, आई चला अंदर चला. इथं मस्त आहे, मस्त असं डेकोरेशन एकदम छान आहे, कृष्णाच्या डेकोरेशन आहे इथं कृष्णाच्या. चला.
असं असं चांगलं आहे, बाहेरूनच मस्त दिसून राहिलं. चला अंदर चला पाहू.
वाव आई, पाय की केवढं चांगलं दिसून राहिलं नाही? श्रीकृष्णाचा पुरा सीन आहे हे. बाकी बालगोपाल मस्त काही चारून राहिले. आणि श्रीकृष्णाले माराले पाठवलं वाटते कंसन, ते काय गरुड त्याले वध करते श्रीकृष्ण.
हो रे, मस्त एकदम सजावट एकदम भारी आहे. पण किती टाइम लागला असेल बापा हे एवढं सजावट करायला, एवढं डेकोरेशन करायला?
बापा बापा लय टाइम लागला असन. केवढं के डेकोरेशन काय होई हे बापा बापा, लय टाइम लागला असन रे बुवा. दिमाग बी काय दिमाग आहे रे बुवा माणसाचा. मानलो बा मानलो. हे तर काहीच नाही मोठे बाबा, अजून चला समोर, अजून तुम्हाला आकर्षक दिसते, नवलाईक दिसते, चला. आई ये बाबा या ना, एक फोटो काढतो तुमचा एक इथं.
<laughs> काय फोटो काढतो रे? राहू दे, चालन, चल चला समोर चला, फोटो बिटो राहू दे ना. <laughs>
हे पहा मोठी आई, मोठे बाबा आई, हे पहा इथं शाळा भरली, इथं शाळेत चालले लेकरं. वडगाव यवतमाळ वडगावले शाळा भरली. आपली पार्वती माता गणपती बाप्पाले शाळेत नेऊन देते. पाहिजा किती छान वाटते दृश्य सगळं.
हा रे मस्त रे, बापरे बापरे, केवढं बापा बापा शाळाही बनवली. ही इकडे वावर, हा बाई चालली टोपलं घेऊन घरून, घरही मस्त दिसते. ही इकडे लेकरही शाळेत चालले. माय बाई.
काजल बघ ग, गाय वासरू किती सुंदर दिसत आहे नाही का? हो मनीषा ताई, खरंच किती सुंदर दृश्य आहे ना पूर्ण. इथं सगळं व्हाईट व्हाईट आहे वाटते ना? हम्म इथलं डेकोरेशन पूर्ण व्हाईटच आहे. छान आहे नाही का? मागच्या वर्षी पण असंच होतं, यावर्षी थोडा थोडा बदल आहे. पण माझी त्रिशा पोटात होती ना मागच्या वर्षी, त्यामुळे मी जास्त घुमू नाही शकले. ओ अच्छा.
आई चल इथं तुझा फोटो काढतो, उभी राह इथं गाईच्या जवळच्या, ते पोरगा उभा आहे का नाही तिथं उभी राह, तो फोटो काढतो मस्त.
हे काय फोटो काढतो रे, राहू दे.
समोता बाई काय लाजतो हो बापा, फोटो काढते पोरग तर, तो पोरग तरी तुझा फोटो काढते. जाय ना काढून घे ना एखादं, जाय. ही ही करत.
हम्म, घे बापा काढ.
बाबा तुम्ही जा, तुमचाही काढतो. मावशी तूही जा.
मा बी काढतं काय?
हो हो तिघाचा तिघाचा काढतो.
बरं बापा. भाऊजी तुम्ही मंदात या आमच्या दोघीच्या, इकून तिकून आम्ही रिद्धी सिद्धी गणपती मंदात.
हा जमलं जमलं, मस्त छान छान.
काजल बघ पूर्ण व्हाईटच आहे नाही का? हम्म.
अमाय इथं स्वयंपाक बी चालू आहे काय? भंडारा बातच दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी भंडारा
रोजच राहते मोठी, रोजच राहते थोडं थोडं जेवण.
असं हम्म, चांगलं आहे.
चला समोर चला.
आई बाबा मोठे काही खान काय आणू का काही खावाले एका ठिकाणी बसू काही खान काय हं?
तर जेवण करूनच तो निघालो रे घरून. आता काय खावायला देत नाही बाबा, काही नाही खावायचं आहे. चला देवी पाहू आपण, देवी दर्शन घेऊ चला.
काजल ती बकरी बघ ग किती क्यूट आहे नाही का? हम्म.
मनीषा तुला काही भूक गीक लागली का? खाशील का काही? हं?
नाही नाही, मला कशाला, घरून नुसतं जेवण करून आलो. नाही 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 खायचं.
वहिनी तुम्हाला?
नाही नाही भाऊजी काही नाही.
जय दुर्गा माता.
काय झालं ग काजल, का बसली? चल ना, चल ना, समोर गेले ना सगळेजण, आपण मागं पडून जाऊ ना मग अशाने. का थकलीस का? हं? पाणी वगैरे पितो का? देऊ आणू का पाणी?
अरे चला चला मनीषा चाल.
हो इकडे या ना. हे काजल बघा काय झालं, त्या थकली वाटते, बसली आहे ती.
काय झालं हो बाई, काऊन बसली, थकली काय? हं?
कशी थकली व काजल? आम्ही म्हाताऱ्या मुथाऱ्या चालून राहिलो आणि तू जवान जुवान असून थकली, बसून गेली. चाल ना घरी जावाचं आहे अजून. मग काजल काय झालं का, काय होतंय तुला सांग तर खरी, का बसली? मी नाही येत आता समोर, मला कसं कसं होते, तुम्ही या पाहून, मी तोपर्यंत इथंच बसली राहतो. कसं कसं होते मला.
कसं कसं होते, कसं होते, कसं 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 होते, अं, काय होते बाई तुला, काय होते? हं?
माहित नाही मला काय होते, पण कसं कसं होते.
अरे बुवा तुले होते काय, कसं कसं होते काय, कसं लागते म्हणजे डोकं दुखते, पोट दुखते, मडमड होते का काय होते ते सांग तू. कसं कसं वाली.
मला नाही माहित मला काय होते तर, पण कसं कसं होऊन राहिलं मला. मी इथंच बसली राहतो म्हणतो ना, मी इथंच बसली राहतो, या तुम्ही तोपर्यंत सगळ्या देव्या पाहून मी इथंच भेटत तुम्हाला, बसतो मी इथं. अगं काजल काय होतंय तुला, कसं कसं म्हणजे काय काय समजावं आम्ही? जाते का घरी, चालते का घरी, चालते का? चल मग घरी चाललो जाऊ सर्वजण, उद्या पाहून घेऊ बाकीच्या उरलेल्या.
आता अजून उद्या येऊ काय बापा? हो चला उद्या येऊन जाऊ आपण, उद्या पाहून घेऊ चला.
या ना तुम्ही, या ना सगळे पाहून. माझ्यासोबत तुम्ही काय तुमचं मूड खराब करता, मी राहतो ना इथं बसली, मी इथंच बसली राहतो, या सगळे पाहून घ्या.
मग आम्ही अजून परत इथंच येवाव काय? चाल संग मग कसं कसं काय होते ते सांग तू, काय होते तो काही खावा खावा घेवायचं आहे का तुला काही?
नाही बसतो ना मी इथं.
राकेश पाय एक काम कर, वहिनीले घेऊन तू घरी चालला जा, आई बाबाले मी घेऊन येतो. हं? मी सगळे देवे दाखवून देतो आणि आई बाबाले मी घरी पोहोचून बी देतो.
नाही तर तुम्ही चालले जा दोघं जण, राकेश घेऊन जाय तिले, कसं कसं काय होते म्हणते तिले, तर चालले जा. बाई ना भाऊजी राहतीन रातभर मग आज घरी, सकाळी उठून अर्जुन पोचून देईन मग घरी. हं?
राकेश बरोबर आहे, बरोबर बोलते बाई, घेऊन जाय तू तिले घरी, मी आम्ही राहतो रातभर हिच्या घरी, अर्जुनच्या घरी राहतो आम्ही रातभर, सकाळी उठून येतो मग, घेऊन जाय तू तिले घरी घेऊन जाय. काय कसं लागते म्हणते तर काही दवा गिवा देजो, काही दवाखान्यात गे म्हणन तर घेऊन जाजो.
हो ठीक आहे मग घेऊन जातो. चल काजल.
मा ना तुम्ही कायले पहा ना तुम्ही, मी राहतो ना इथं बसून.
वहिनी चालल्या जा, तुम्ही घरी चालल्या जा, मी आई बाबाले दाखवतो, तुम्ही चालल्या जा घरी. अजून तब्येत बिघडन, अजून अजून आपत येईन, जा तुम्ही चालल्या जा तुम्ही घरी. चाल काजल चाल पटकन.
हा
काहून गेले राकेश आणि सुनबाई, काहून गेले, काय झालं, तब्येत नाही का बरी सुनबाईची?
हो भाऊजी तुमचे सून कसं कसं होते म्हणे.
कसं कसं होते, काय होते?
अहो दुखले असन पाय गी लागली असन भुकी, कमी जेवले असन, गेले ते जाऊ दे.
हा चला आता समोर पाहून घेऊ आपण, एखादा घंटा पाहून घेऊ, चाललो जाऊ आपण.
हो एखादा घंटा तिकडे त्रिशा बी एकटी आहे, ते बी उठून घेतात. चला.
मनीषा चाल.
हो ना चला ना.
बाई मले वाटते का तुले खुश खबर ऐकायला भेटन वाटते, देवीचा प्रसाद भेटन तुले नातू नातवाच्या रूपात, असंच वाटते मले. म्हणून तर ते कसं कसं होते म्हणे ते तसंच आहे.
काय माहित बाई आजकालच्या पोरी हा कसं होते काय होते तेलेच नाही समजत कसं कसं होते म्हणते. आता होईन तर चांगलंच आहे बापा, तर एक वर्ष होतच आलं ना, तर दोन महिन्यानं ते एक वर्ष होते लग्नाले. आता झालं बी पाहिजे ना, एक नातू तर पाहिजेच आता.
हाय हाय समोताबाई हाय, येते ना तू, येते ना तू, ते तेच वय ते. चल पाहू देव्या.
काय होत होतं तुला तिथं? हं? कसं कसं होते कसं कसं होते सांगाली खाली नाही, सांगाली बी नाही कसं कसं ते. तूच होती का तिथं मोठी नाजूक, मोठी मोठ्या घरचीच होती का तू? थकून गेली होती तूच? हं? मग आई बाबा नाही थकले, ते मोठी आई नाही थकली, ते मनीषा वहिनी तुझ्यापेक्षा नाजूक आहे, मोठ्या घरची आहे, हा तरी ते नाही थकली, तूच गाडी थकून गेली होती का? कसं कसं होते वाली? हं? काय होतं तो सांगतही नव्हती. सगळ्याच्या समोर तिथं तमाशा करत होती. कसं कसं होते कसं कसं होते. इथं तोंड फुगून बसली आता घरी. काय काय प्रॉब्लेम काय झाला तुले? हं? काय बोललो का मी? बोललो काय? आई बोलली का? आई तर बोलली नाही तुले आता.
जा तुम्ही तुम्ही जा, तुम्ही कधी तुमच्या आई बाबा मोठे बस त्याच्याच फोटो काढा, त्यालेच विचारा. बायको तर तुमच्या तुमच्या तुम्हाला किंमतच नाही, बायको राहो नाही राहो काही नाही त्याच्यात फरक पडत. फक्त आई बाबा, आई ये फोटो काढतो, आई ये फोटो काढतो. बायकोला म्हणलं जरासं बी फोटो काढू आपण दोघं दोघं आता नवं नवं आहे कपल आहे, म्हणलं जरा या आपण दोघं फोटो काढू. नाही आई बाबा म्हणतात बाबाले फोटो काढून.
असं म्हणून वय काय तुले कसं कसं होत होतं. आता आई बाबा कोणते बार बार घडी घडी येणार आहे इथं? आपण इथंच आहोत, तू इथंच आहे, आपण नाही ये ना फोटो काढायचे आहे तुले, तर ये ना फोटो काढतो तुझ्या संग. हं? आपण तिकडे शिमलाले गेलो होतो तेव्हा नाही काढले किती फोटो काढले, तिथं तर नाटकं करत होती.
नाही आई बाबा आले तेव्हापासून पाहून राहिले मी, फक्त आई बाबा आई बाबा. मावर तर तुमचं ध्यानच नाही, जेवली काय काही काय काहीच नाही. ते पाहून घ्या अर्जुन भाऊजी, पाहून घ्या कसे विचारे मनीषा ताईले, तू खातं का काही मनीषा? तुम्ही विचारलं मला जरासं बी का तू खातं का काय? आईले म्हणलं, मला म्हणलं तू खातं का काही म्हणून.
आता माय माझी आईसाठी आईनं हो म्हणलं असतं, आईसाठी आणलो असतो तू, तुझ्यासाठी नाही आणलो असतो का? सगळ्यासाठी आणत होतो.
आईनं तर नाही म्हणलं, मग मला खावायचं राहिलं तर मग झालं, मग आईनं नाही म्हणलं तर मग माया बी पोटाचा मारा.
काहून जेवली नव्हती का तिथं? हं? कसा स्वयंपाक केला होता वहिनीनं, पाहिली ना कशा पोळ्या कशा होत्या?
तुम्ही नको सांगा आता पोळ्याचं कशा होत्या आणि काय होत्या त्याचं ते माय माय मायपाशी. आई आई बाबा बाबा भल्ले करून राहिले तुम्ही. आई बाबा आले तेव्हापासून माईकडे ध्यानच नाही तुमचं, बिलकुल बिलकुल माईकडे ध्यान नाही. आता असं करा तुम्ही तुमच्या आई बाबा संगच राहा, मी चालली जातो एखाद्या जंगलात.
अरे बुवा काजल, कसा सांगू तुले? हं? कसा सांगू मी, कसा समजावू तुले आता मी? समजण्या पलीकडे आहे. आई बाबा ते माय, त्याईले मी प्रथम स्थान देईन आणि देत राहीन. आणि तू नंतर आली. आई बाबा माझ्या जन्मदाते आहे, मी पहिले आई बाबालेच विचारन मग तुले विचारन.
पण मी म्हणतो का आई बाबाला विचारा नको म्हणून, पण आई बाबाला पहिले विचारा, नंतर मला तर विचारा. मला बिलकुलच नाही विचारा. हा ते जन्मदाते होय, हा तर मी बी जन्माची साथी होय.
माहित ना त्याच्यात काही फरक नाही. तुम्ही एक समान वागवा ना. तुम्ही काहून आई बाबालेच महत्व देता, बायकोले नाही देत?
रे बुवा काजल, असं नाही रे बुवा काजल. हा तू बी महत्वाचीच आहे. असं म्हणतो का मी तू महत्वाची नाही म्हणून? आता आई बाबा इथं आपल्या घरी पाहून पण आले, किती दिवस राहणार आहे? आपण दोघंच दोघं हाव ना. आई बाबा मग कळमेश्वरले गेल्यावर तर मग आपण दोघंच आहो. मग पाहू ना आपण फोटो काढू, कुठं जाऊ, पिक्चर पाहाले, हॉटेलला, सगळीकडे आपण जाऊ शकतो. आई बाबा आहे तोपर्यंत त्याला खुशी तर देऊ दे. हा तू साथ दे माया आई बाबाला आनंदी करा करण्यामध्ये. आई बाबा माया आई बाबा खुश होईन तर आपल्याला आशीर्वाद भेटन, आपल्याला कधी काहीची कमी होणार नाही. एवढं लक्षात ठेव काजल.
पण मला वाईट वाटलं ना का तुम्ही आई बाबालेच विचारून राहिले, फोटो काढायला त्याले, मला फोटो काढायला बी नाही लावलं. आपण आपण बी तर दसऱ्याला चाललोच जाऊ ना मग. आपण कधी जाऊ मग?
तर ही गोष्ट शांततेनं बी होऊ शकते काजल. दसऱ्यापर्यंत आई बाबा आहे, आपण बी आहो, तर दसऱ्यापर्यंत आपण मधात कधी बी चाललो जाऊ एखाद दिवशी एक घंट्यासाठी. फोटो काय तू जे पाहिजे ते दाखवून तुले. हं?
खरंच ज्ञान तुम्ही मला?
हो जाऊ आपण, नक्की जाऊ. आणि मी आई बाबा करतो तर तू बी ते तसंच आई बाबा आई बाबा कर. हं? तू आई बाबा माझ्या आई बाबा तसे तू आई बाबा. हं? त्याला आनंदी करायचा प्रयत्न कर. जेवढं आनंदी करायचा प्रयत्न करशील तेवढं आपलं भलं होईल. हा मा मा प्रत्येक याच्यामध्ये साथ देत जातो. हं?
हो ठीक आहे, आता नाही आणणार मी असं कधी मनात. मी बी चांगलं अं, सेवा करेन आई बाबाची.
बरं चाल, ठीक आहे.